रेणापूर येथील रेणुकादेवी मंदिरात दैनिक लोकमतचे पत्रकार बालाजी कटके यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रेणापूर येथील रेणुकादेवी मंदिर सभागृहात शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दैनिक लोकमतचे रेणापूर तालुका प्रतिनिधी बालाजी कटके यांचा सत्कार करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व पत्रकारांच्या वतीने पत्रकार कटके यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. याप्रसंगी कोंडीराम काळे, बाळय्या स्वामी, यशवंत पवार, आर डी अपसिंगेकर, कृष्णा कोल्हापुरे, शिवाजी यमते आदी पत्रकारांसह शिवसेनेचे नूतन जिल्हाप्रमुख सचिन दाने, शिंदे गट, ॲड श्रीकांत सूर्यवंशी, ॲडव्होकेट बनसोडे, रवी एकुरके, दत्ता जाधव, श्यामराजे आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.